आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आठ चोवीस रोजी रात्री अकरा वाजण्यास सुमारास आम्हाला अशी माहिती मिळाली की खिलारवाड येथे राहणारे गजेंद्र शिंदे, वय पंचावन्न वर्षे, यांचे शिरभावीच्या फॉरेस्टच्या एका रोडच्या बाजूला मर्डर केलेलं आहे आणि त्यांची बॉडी पडलेली आहे. म्हणून जशी माहिती मिळताच आम्ही स्टाफसह तिथे पोचलो आणि पंढरपूरचे D Y S P sir Bhosale sir यांना माहिती दिली. ते सुद्धा स्पॉटवर आले आणि स्पॉट व्हेरीफाय केले आणि ती बॉडी ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले. आणि तिथं स्पॉटवर काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते, त्यांनी सांगितले की बाबा यांचा जो मर्डर आहे त्यांचाच नातेवाईक सागर इंगोले यांनी केलेलं आहे डोक्यात रॉडने मारून. तेवढं माहिती मिळतात तसे सागर इंगोले याच्या विरोधात आम्ही मर्डरचा गुन्हा दाखल केला आणि त्याचा तपास तपास सुरू केला, तर तो मिळून येत नव्हता. अं, पत्नीसह कुठेतरी पळून गेलेला होता. म्हणून दोन टीम तयार केली. त्याला पंढरपूरच्या पलीकडे वाखरीच्या भागात तो मिळाला. त्याला घेऊन येऊन काल रात्री त्याला सदर गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आज रोजी माननीय न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला तीन नऊ चोवीसपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.